पुण्याचा कारभारी बदला, शरद पवारांनी ही घोषणा केली आणि पुण्यात सुरेश कलमाडी यांच्या सत्तेला हादरा बसला. पवारांनीच कलमाडींना पुण्याचा कारभारी केलं आणि पवारांनीच कलमाडींना सत्तेवरून ठेचलं. शरद पवारांच्या पुण्यातल्या ताकदीचा हा किस्सा अनेक जुने जाणते पत्रकार कायम सांगतात. पण काँग्रेसकडून राष्ट्रवादीकडे आलेली सत्ता 2017ला भाजपनं खेचली आणि पुण्यात सबकुच भाजप असं चित्र तयार केलं. हेच पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा घडलं. राष्ट्रवादीचा दड भाजपनं राष्ट्रवादीच्याच नेत्यांना सोबत घेऊन काबीज केला आणि पुणे, पिंपरी चिंचवड या दोन्ही महापालिकांमध्ये शब्द चालायला लागला तो देवेंद्र फडणवीसांचा. याच देवेंद्र फडणवीसांनी सध्या पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकांबद्दल एक वक्तव्य केलंय. अजित पवार आणि आम्ही पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये एकत्रित लढू शकणार नाही. आम्हाला दोघांनाही एवढं राजकारण समजतं की आम्ही एकत्र लढलो तर तिसऱ्याचा फायदा होईल आणि तिसऱ्याकरता आम्ही जागा सोडणार नाही. आम्ही एकमेकांच्या विरोधात लढू, पण मैत्रीपूर्ण लढू. त्यात देवेंद्र फडणवीस बोलले असतील तर विचारपूर्वकच बोलले असतील, असं म्हणत अजित पवारांनी फडणवीसांच्या वक्तव्याला दुजोरा दिला आणि पुण्यातल्या दोन्ही महापालिकांमधल्या लढतीचं चित्र स्पष्ट झालं. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी बातम्या यायला सुरुवात झाली, पवार पवार पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र येणार असल्याच्या. त्याबद्दल फोन झाल्याचे दावे करण्यात आले. त्यात सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी दिल्लीमध्ये अमित शहा यांची भेट घेतली आणि त्यात शहाने दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन लढल्यास कोणतीही हरकत नाही असं सांगितल्याच्या बातम्या सूत्रांच्या हवाल्याने देण्यात आल्या. पण पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये पवार पवार युती होण्यामागे डाव आहे देवेंद्र फडणवीसांचाच. दोन्ही पवारांच्या युतीचा फडणवीसांना काय फायदा आहे? दोन्ही पवार एकत्र येण्यामागे फडणवीस असल्याचं का म्हणता येतं? समजून घेऊया या व्हिडिओतून. आता डाव कोण कुणावर टाकणार आहे हे समजून घेण्याआधी ताकद बघावी लागेल. 2017मध्ये भाजपचे पुण्यात सर्वाधिक 97 नगरसेवक निवडून आले होते, तर त्याखालोखाल राष्ट्रवादी काँग्रेसचे 39 नगरसेवक निवडून आले होते. तर पिंपरी चिंचवडमध्ये भाजपचे 78 नगरसेवक निवडून आले, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांचा आकडा होता 35. भाजपनं दोन्ही महानगरपालिकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून सत्ता खेचली होती आणि विशेष म्हणजे दोन्ही ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले बहुतांश उमेदवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचेच होते. मागच्या 9 वर्षात या दोन्ही महापालिकांमध्ये भाजपनं राष्ट्रवादीचे बरेच नेते गळ्याला लावले आणि आपली ताकद वाढवली. राष्ट्रवादीमध्ये फूट पडली तरी या दोन्ही महापालिकांमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं वर्चस्व दिसून आलंय. त्यामुळेच भाजप आणि दादांनी एकत्र लढायचं ठरवलं तर उमेदवारीचं काय हा प्रश्न होता आणि इथेच चर्चेत आला फडणवीसांचा विरोधात लढू हा डाव आणि त्याला पूरक ठरली दोन्ही पवार एकत्र येणार ही चर्चा.
त्यासंदर्भात पिंपरी ते दिल्ली झालेल्या बैठका. आता भाजप दादा विरोधात लढतील असं म्हणत फडणवीसांनी कुठला डाव टाकला हे वेगवेगळ्या सिनारिओजमधून समजून घेऊ. समजा पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजप दादा एकत्र लढले असते तर? आता सध्या भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे. सेटिंगच्या सर्वाधिक जागा भाजपकडे आहेत, त्यामुळे नगरसेवकांचा फोर्स मोठा आहेच. हेच राष्ट्रवादीकडेही गेल्यावेळी दुसऱ्या नंबरला राहिलेल्या आणि निवडून आलेल्या नगरसेवकांची ताकद मोठी आहे. त्यामुळे जागा भाजप किंवा राष्ट्रवादी यांच्यापैकी एकाला सुटल्यावर दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराकडे थेट पर्याय येतो तो महाविकास आघाडीचा आणि त्यातही शरद पवारांचा. त्यामुळे हे दुसऱ्या नंबरचे पण निवडून येण्याची ताकद असलेले उमेदवार मविआच्या गळाला लागले असते. इथे उमेदवार शोधायचा प्रश्न समोर असलेल्या मविआचा निश्चितच फायदा झाला असता. पण या समीकरणामध्ये एकनाथ शिंदे यांची एंट्री झाली असती. शिंदेंच्या शिवसेनेची पुणे शहरात निर्णायक ताकद नाहीये. त्यांनाही निवडून येण्याची क्षमता असणारे उमेदवार शोधायचे आहेत. अशावेळी शिंदेंच्या पक्षाने मवियामधल्या पक्षांशी, विशेषतः शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी जुळवून घेतलं असतं तर या दोन पक्षांचं समीकरण प्लस दुसऱ्या नंबरवरचा उमेदवार, त्यामुळे भाजप आणि दादांसाठी गणित अवघड झालं असतं. दोन्ही पक्षांनी एकत्र लढण्यात अडचण होती ती हीच, संधी न मिळालेले भाजप किंवा राष्ट्रवादीचे उमेदवार मविआच्या किंवा मग शिंदेंच्या गळाला लागतील याची. आता हीच गोष्ट उदाहरणामधून समजून घेऊ. पुणे महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक 34 इथे भाजपकडून आणि राष्ट्रवादीकडून अनेक इच्छुक आहेत. मागच्या निवडणुकीला इथे भाजपचे हरिदास चरवड विरुद्ध राष्ट्रवादीचे अक्रूर कुदळे अशी फाईट झाली होती. याही वेळी हे दोघे एकमेकांच्या समोरासमोर लढतील याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे साहजिकच इथली जागा दोघांपैकी एकाला सुटली नसती तर इतर पक्षांकडून त्या नेत्याला गळाला लावण्याचे प्रयत्न झालेच असते. अशीच परिस्थिती अनेक ठिकाणी तयार झाली असती, ज्यामुळे भाजप आणि दादांचीच अडचण झाली असती. आता भाजप आणि दादा वेगळे लढले तर काय होऊ शकतं याचं उत्तर महत्त्वाचं ठरतं. भाजपकडे सध्या इच्छुक उमेदवारांची प्रचंड गर्दी आहे. स्टँडिंग नगरसेवक, मागच्या 5-6 वर्षात पुढे आलेले इच्छुक आणि दुसऱ्या पक्षांमधून भाजपमध्ये आलेले नेते, यामुळे इच्छुकांची सगळ्यात मोठी रांग आहे ती भाजपच्या कार्यालयाबाहेर. जी स्थिती पुण्यात ती स्थिती पिंपरी चिंचवडमध्ये आहे. आता भाजपकडे एका जागेसाठी अनेक जण इच्छुक आहेत, पण अर्थातच तिकीट एकालाच मिळणार. अशावेळी दुसरा उमेदवार आपसुकच अजित पवारांकडे जाणार, कारण भाजपच्या पाठोपाठ या दोन्ही महापालिकांमध्ये ताकद आहे ती अजित पवारांची. अशावेळी शरद पवार गटाचे उमेदवारसुद्धा अजित पवार गटाकडे शिफ्ट होतील. त्यात राष्ट्रवादीमधूनच भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग झालं आहे, त्यामुळे हे नेते अजित पवारांसोबत सहज जुळवून घेऊ शकतात. थोडक्यात अजित पवारांना आपल्या ताकदीसोबतच भाजपचे आणि पवार गटाची संधी न मिळालेले इच्छुक उमेदवार जोडून घेऊन आपलं संख्याबळ वाढवता येईल. भाजपचा फोर्स मोठा असला तरी अजित पवार दुसऱ्या नंबरला राहतील आणि त्यातही भाजपचे संधी न मिळालेले उमेदवार दादांकडे जात असल्याने मवियामधले पक्ष किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना यांनाही बॅकफूटला जावं लागेल. इथे फायदा होईल तो राष्ट्रवादी पाठोपाठ भाजपचाच. आता इथेही एक उदाहरण देते.
पुणे महानगरपालिकेमधला प्रभाग क्रमांक 30, कर्वेनगर, हिंगणे, होम कॉलनी इथे भाजपकडून 78 इच्छुकांनी फॉर्म नेले आहेत. त्यात इथे शिवसेना काँग्रेसची सुद्धा ताकद आहे. त्यामुळे भाजपमध्ये ज्यांचं तिकीट कट होणार त्यांना शिवसेना काँग्रेसची दारं उघडली जातील. पण इथे अजित पवारांचा पर्याय असेल तर इथे उमेदवार अजित पवारांकडे जाईल, कारण पूर्ण पॅनलमध्ये अजित पवारांचे नेते भाजपला तुल्यबळ आहेत. आता पिंपरी चिंचवडमध्ये सुरू असलेली स्थानिक नेत्यांची हालचाल, बैठका, नाना काटेंनी सुप्रिया सुळेंशी बोलणं झाल्याबद्दल केलेला दावा आणि दादांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांची अमित शहा यांच्यासोबत झालेली बैठक यातून युतीचे सिग्नल मिळायला लागलेत. आता ही पवार पवार युती झालीच तर एक वेगळं समीकरण आकाराला येईल, ते म्हणजे भाजप विरुद्ध दादा एकत्र लढले तर. आता यात भाजपकडून ज्यांना संधी मिळणार नाही ते उमेदवार या एकत्रित पवार गटाकडे जातील. पण महत्त्वाचं म्हणजे एकत्रित राष्ट्रवादीची ताकद पुन्हा तयार होत असल्यानं, शरद पवारांचा फोर्स ॲक्टिव्ह होत असल्यानं फक्त भाजपचेच नाही तर दुसऱ्या क्रमांकाचे सगळेच उमेदवार या आघाडीकडे शिफ्ट होतील. अशावेळी शिंदे, ठाकरे, काँग्रेस या शर्यतीमधून गायब होतात. आता त्यातही भाजप विरोधात आघाडी होत असेल म्हणून दोन्ही पवारांच्या नेतृत्वात सगळे पक्ष एकत्र आले तरी या दोन्ही राष्ट्रवादी इतर पक्षांना किती जागा सोडतील हा मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यातही जागा सुटल्याच तर त्या जागांवरचे बंडखोरसुद्धा याच दोन पक्षांच्या छुप्या पाठिंब्यावर पुढे येऊ शकतात. त्यामुळे सामना थेट भाजप विरुद्ध एकत्रित राष्ट्रवादी करून विरोधकांना पूर्णपणे मायनस करायचा डाव बसताना दिसू शकतो. फडणवीसांनी राष्ट्रवादी आणि भाजप वेगळे लढणार असं सांगितल्यानंतर लगेचच राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये हालचाली सुरू झाल्या. फडणवीसांना या गोष्टीचा अंदाज आहे की भाजपकडे उमेदवारांची मोठी गर्दी आहे, त्यात या उमेदवारांची तयारी मोठी आहे. त्यामुळे बंडखोरी रोखणं हे भाजप पुढचं मोठं आव्हान असेल. पण ही बंडखोरी पुण्यात मायनसमध्ये गेलेल्या विरोधी पक्षांची ताकद वाढवत असेल तर अडचण भाजपचीच होणार आहे. पण हीच ताकद अजित पवारांकडे शिफ्ट होत असेल तर मात्र भाजपला याचा धोका नाही, कारण भाजप राष्ट्रवादी या असोसिएशनला अडथळे नाहीयेत. पण हीच ताकद शरद पवार, ठाकरे किंवा शिंदेंची लाढली तर भाजपला फक्त महापालिकेत नाही तर एकंदरीत पुण्याच्या राजकारणातच अडचणी येऊ शकतात. त्यामुळे दोन्ही पवारांचा संख्याबळ भाजपला अडचणीचं ठरत नाही. त्यामुळेच पवार पवार एकत्र आणणं हा फडणवीसांचाच डाव असल्याचं म्हणता येतं. आता यात अजित पवारांचा फायदा काय होतो तर पुण्यात भाजपची सत्ता रोखणं अवघड आहे. त्यात भाजप आणि दादा एकत्र लढले असते तरी भाजपमधून बंडखोरी होण्याची आणि भाजपच्या मतदारांचं वोट ट्रान्सफर अजित पवारांकडे होण्याची शक्यता कमी होती. हेच पिंपरी चिंचवड हा अजित पवारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. पण अजित पवारांनीच उभ्या केलेल्या नेत्यांना भाजपने आपल्याकडे घेत बळ दिलं आणि महापालिके ते विधानसभा असं वर्चस्व तयार केलं. इथे अजित पवारांची ताकद काहीशी कमी झाली असली तरी शरद पवार प्लस अजित पवार हे समीकरण जुळलं तर मात्र एकत्रित राष्ट्रवादीची ताकद अजित पवारांच्याच पत्त्यावर पडणार आहे.
यात अजित पवार जिंकले तर अर्थातच पुणे जिल्ह्यात आपला बेस रिगेन करताना त्यांना फायदा होऊ शकतो आणि अजित पवार हारले तरी शरद पवारांची किंवा मविआची शिंदेंची ताकद वाढत नसल्यानं आपला 2 नंबर कायम ठेवणं त्यांना सहज शक्य होईल. यात 1 नंबरवर भाजप राहिली तर फडणवीसांचा हा डाव अर्थातच यशस्वी होऊ शकतो, तेही विरोधकांना पूर्णपणे मायनस करून. तुम्हाला काय वाटतं, पवार पवार युतीला बळ देणारा फडणवीसांचा वेगळा लढण्याचा डाव यशस्वी होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.